टिटवाळा वासिंद दरम्यान धावत्या लोकलमध्ये झाला चाकू हल्ला. सोमवारी रात्रीच्या सुमारास घडली चाकू हल्ल्याची घटना. लोकलमध्ये दोन गटात झाला किरकोळ वाद. चाकू हल्ल्यात दत्ता भोईर व सहकारी गंभीर जखमी. साजिवली गावातील दत्ता भोईर यांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. दोन आरोपींना कल्याण लोहमार्ग पोलिसांनी केली अटक. वासिंद रेल्वे स्थानकादरम्यान सोमवारी रात्री 2 वाजता कसारा दिशेने जाणाऱ्या लोकलमध्ये प्रवाशांच्या दोन गटात किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादातून शहापूरजवळील साजिवली येथील दत्तात्रय भोईर हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेत त्यांचे सहकारी प्रदीप शिरोसे हे देखील गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर देखील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणातील दोन आरोपींना कल्याण लोहमार्ग पोलिसांनी अटक केली आहे, तर दोन आरोपी हे फरार झाले आहेत.